नमस्ते मित्रमैत्रिणींनो, तर आज मी घेऊन येत आहे नवीन कविता जिचं शीर्षक आहे एकांत. आपल्यापैकी बरेच जण जे आहेत ते एकांतात राहणं पसंत करतात. फार जास्त वेळ नाही, थोडा वेळच. त्याची वेगवेगळी कारणे प्रत्येकाची असू शकतात. जर मला विचाराल तर मला एकांत केव्हा हवा असतो? बऱ्याचदा असं होतं की आपल्याला काही निर्णय घ्यायचे असतात आणि ते खूप अचूक आणि महत्त्वपूर्ण असतात. मग अशा वेळी मला असं वाटतं की थोडा एकांत मला मिळायला हवा. त्यानंतर जेव्हा एखादं वर्तमानपत्र वाचलं किंवा एखादा बातमी मला जर समजली किंवा त्यावरती मला असं वाटलं की थोडासा मला विचार करावासा वाटतो आहे, अशा वेळेस जर थोडा एकांत मला भेटला तर मग अजून सोने पे सुहागा अशी माझी गत होते. तर एकांत हा म्हणजे त्याची कारणं जी आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकतात. तर माझीही कारणं होती. तर आपण त्याबद्दल आता कवितेतूनच जास्त बोलूया. तर आपण कवितेला सुरुवात करूया. तर आजच्या आपल्या कवितेचं शीर्षक आहे एकांत. एकांतात असल्यावर वाटतं सोबत कुणी नसावं. एकांतात असल्यावर वाटतं सोबत कुणीही नसावं. एकटेपणाच्या झुल्यावर मी एकटीनंच झुलावं. एकांतात असल्यावर वाटतं सोबत कुणीही नसावं. एकटेपणाच्या झुल्यावर मी एकटीनंच झुलावं. एकदा मी एकांतात असताना स्वतःमधल्याच स्वला शोधलं. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्यामधला पॉवर्स काय आहेत, आपल्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे किंवा आपल्यामध्ये काय स्किल्स आहेत. त्याला अनुसरून ह्या ओळी होत्या की एकदा मी एकांतात असताना स्वतःमधल्याच स्वला शोधलं, दुनियेच्या गर्दीत हरवलेल्या मला मी अलगद बाहेर काढलं. बघा, आपण ठरवतो आज मला हे करायचं आहे, मला आज हे करायचं आहे, खूप दिवसापासून माझं हे करायचं राहिलं आहे, हे माझं स्वप्न आहे, हे माझं ते स्वप्न आहे. पण बऱ्याचदा काय होतं की आपण या दुनियेच्या ज्या रहाटगाड्यामध्ये आहेत ना, तर आपण असं अडकून जातो, आपण हरवून जातो. तर त्यातून आपल्याला थोडं बाहेर पडायचं आहे, कारण की आपल्याला एकांत मिळाला आहे ना, मग आपण त्या एकांताचा काय करायला पाहिजे, उपयोग केला हवा. त्याला अनुसरून ह्या चार ओळी होत्या की एकदा मी एकांतात असताना स्वतःमधल्याच स्वला शोधलं, दुनियेच्या गर्दीत हरवलेल्या मला मी अलगद बाहेर काढलं. विचारांच्या मंथळ्यात अडकल्यावर मी जरा वेळ आत्मपरीक्षण केले. विचारांच्या मंथळ्यात अडकल्यावर मी जरा वेळ आत्मपरीक्षण केले. मनात काहूर माजणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मी एकांतातच शोधले. बऱ्याचदा असं होतं की आपल्या पुढे अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतात किंवा अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात. बरं, त्या प्रश्नांची उत्तरे शोधताना बऱ्याच वेळा आपण समोरच्याला दोषी मानतो की नाही, आज माझी काही चुकी नव्हती, तुमची चुकी होती किंवा तुझी चुकी होती. तर मग अशा वेळेस आपण काय करायला हवं? गोष्टी जेव्हा घडून जातात तेव्हा आपण एकांत मिळाल्यावर त्यावर आत्मपरीक्षण केलं पाहिजे, चुका शोधल्या पाहिजेत आणि त्या चुका जर आपल्या असतील तर आपण त्या दुरुस्त केल्या पाहिजेत आणि त्यावर योग्य तो मार्ग काढून कृती केली पाहिजे. तर त्याला अनुसरून ह्या चार ओळी होत्या की विचारांच्या मंथळ्यात अडकल्यावर मी जरा वेळ आत्मपरीक्षण केले, मनात काहूर माजणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मी एकांतातच शोधले.
विचारांचं ओझं वाढल्यावर ते कागदावर उतरवून हलके केले. विचारांचं ओझं वाढल्यावर बऱ्याचदा असं होतं की बरेच विचार, असंख्य विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपण आपल्या डोक्यावरती विचारांचं ओझं असं हळूहळू वाढायला लागतं. तर त्याला अनुसरून या ओळी होत्या की विचारांचं ओझं वाढल्यावर ते कागदावर उतरवून हलके केले, जगासमोर हसताना मी एकांतात खूप रडले. बघा, प्रत्येक वेळेस आपण जगासमोर रडू शकत नाही, कारण की आपलं मग त्यावेळेस हसू होतं, हो की नाही? त्यामुळे मग आपण असं म्हणतो की बऱ्याचदा की आपण देवासमोर रडावं किंवा म्हणजे देवासमोर रडावं म्हणजे आपण देवाशी संवाद साधावा किंवा त्याच्यासमोर आपण आपलं दुःख हलकं करावं, मन हलकं करावं, ते अश्रूमार्फत असू दे किंवा आपल्या संवादातून असू दे. तर तसं मला म्हणायचं होतं की जगासमोर हसताना मी एकांतात खूप रडले. आता पुढच्या ओळी बघूया आपण. थोडा वेळ एकांतात घालवल्यावर, बघा ही खूप महत्त्वाची ओळ आहे. थोडा वेळ एकांतात घालवल्यावर एकांत जरा बरा वाटला. थोडा वेळ एकांतात घालवल्यावर एकांत जरा बरा वाटला, पण सतत एकांतात राहिल्यावर, पण सतत एकांतात राहिल्यावर मला एकटेपणाचाच भास झाला. पण सतत एकांतात राहिल्यावर मला एकटेपणाचाच भास झाला. तर सांगायचं तात्पर्य काय या ठिकाणी की एकांत हा क्षणिक थोडा वेळ किंवा काही वेळ, फार फार तर अर्धा तास, एक तास किंवा डिपेंड करतं की कोणत्या गोष्टीसाठी आपण तो वेळ काढतोय तेवढा, किंवा मग खूपच एक एक दिवस, दोन दोन दिवस आपण जर एकटं राहायला लागलो तर आपण म्हणतो ना की मला एकटं घर खायला उठतंय किंवा मी एकटीच असते घरामध्ये. तर हा असा जो आहे एकांत, हा एकटेपणाची जाणीव आपल्याला करून देईल इतकाही नसावा. तर अशी ही कविता होती एकांत. तर Swati's मराठी कविता या चॅनलला तुम्हा प्रेक्षकांचा जो भरभरून प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल मी सगळ्यांची खूप शतशः ऋणी आहे. तुम्ही प्रेक्षक मला असंच ऐकत जा. नुसता कविताच नाही तर स्तोत्र आहेत, काही पारायण आहेत, तर हे सगळ्या मार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळ्यांनी मला नक्की ऐका आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला जर काही विषय सुचवायचे असतील कवितेसाठी ते सुद्धा तुम्ही सुचवू शकता. तर तुमचं त्यासाठी खूप खूप welcome. तर आज आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि मनापासून आभार.